नमस्कार, मी पंजाब डख. आज आलो आहे मी सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी. आटपाडी म्हणजे हे पूर्वीचा दुष्काळ पट्टा होता, पण या ठिकाणी लिफ्ट इरिगेशनमुळे आता हे इथं हरित क्रांती झाली. आणि मी खास करून आलो आहे, हे मोठे शेतकरी ते तानाजी पाटील आहेत आणि तानाजी पाटील पाटील यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आंबा पाच हजार आहे आणि पुष्पामधलं ते चंदन देखील इथं किती हजार आहे?
एक हजार.
एक हजार चंदन आणि नारळ देखील आहे. ही दीडशे एकर जमीन आहे आणि या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस. म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलंय हे कंप्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं ना- राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे. पण राज्यात मात्र आज अठरा, एकोणीस आणि वीसच्या दरम्यान राज्यामध्ये अं, सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, लातूर, अं, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, अको- अकोला.